नमस्कार, माझ्या व्हिडिओ चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर चला, आपल्याकडे ह्या वेस्ट पडलेल्या शॉपिंग बॅग असतातच आणि हे ब्लाऊज पीसचे तुकडे आहे. तर चला, आपण छान अशी छोटंसं प्ल पाऊच शिवणार आहे दोन. तर चला, मी तुम्हाला शिवून दाखवते, तर नक्की बघा, खूप छान आहे. हे बघा, हे घेतलेले आहे मी दोन तुकडे घेतलेले आहे असे. याचं तुम्हाला अंतर सांगते मी, अकरा आणि रुंदी आहे नऊ इंचाची. असे मी दोन तुकडे कापून घेतलेले आहे आणि ही आपली शॉपिंग बॅग आहे. ही मधात ठेवायची आणि दुसरा पण तुकडा यावर ठेवायचा आणि आडव्या उभ्या शिलाया मारायच्या. हे बघा, तुम्ही सरळ पण शिलाई मारू शकता, तुम्हाला जसे वाटेल तसे एकसारखे शिलाई तुम्ही मारू शकता, असं काही नाही आहे मैत्रिणींनो. तर हे बघा, मी सरळ छान आडव्या उभ्या शिलाया मारत आहे. तर नक्की शिवून बघा, घरच्या घरी तुम्ही सेल पण करू शकता. छान चांगल्या कपड्यातून शिवल्या तर तुम्ही सेल पण करू शकता. हे बघा, मी आडव्या उभ्या शिलाई मारत आहे आणि याचा मी कापून घेतलेला आहे तीन इंचाचा तुकडा वरून कापून घेतलेला आहे. याची लांबी आपली अकरा इंच आहे पूर्ण. आता याला आपण ह्या छोट्या एका तुकड्याला आपण चेन लावून घेणार आहे. चेन उलटी ठेवायची आणि सरळ शिलाई मारून घ्यायची. हे बघा, आणि यावर वरून शिलाई मारून घ्यायची. हे बघा चेनवर, आणि हा जो मोठा पार्ट आहे त्याला लावून घ्यायचा आहे. बघा, हे पण मी याला लावून घेत आहे. आता याला पण वरून शिलाई मारून घ्यायची. व्हिडिओ नक्की पहा मैत्रिणींनो. आणि एक आपल्याला तीन इंचाचा साडेतीन इंचाचा तुकडा घ्यायचा आहे शॉपिंग बॅगचाच आणि यावर असं आपण लावून घेणार आहे. त्याच्यामुळे आपलं एक पॉकेट तयार होऊन जाईल छोटं. हे बघा, मी हे लावून घेतलेलं आहे. हे आपलं नऊ इंच आणि लांबी अकरा इंच झालेली आहे पूर्ण. आता याला आपण मधातून कट करणार आहे. हे बघा, मधातून मी कापत आहे. हे असे दोन तुकडे केलेले आहे याचे आणि याला आपण चेन लावून घेत आहे. हे बघा, याला पण अशी चेन लावून घ्यायची. चेनचा भाग पण दोन्ही चेनचा एक एकाच कडे सारखा आला पाहिजे असे लावायची दोन्ही साईडने. याला पण आपण वरून शिलाई मारून घेतली घेतलेली आहे.
ठीक आहे. आता ह्या तुकडा आपण याला लावून घे लावून घेऊ. हे बघा, हा पण भाग आपण याला लावून घेतलेला आहे आणि याला वरून शिलाई मारून घ्यायची. हे बघा, याला पण शिलाई मारून घेत आहे. हे बघा, आता माझ्याकडे होती लेस पडलेली जुन्या साडीची, ते मी काढून ठेवलेली होती, ते पण याला मी लावत आहे. त्याच्यामुळे लुक पण छान दिसेल आणि आपली पर्स पण छोटीशी खूप छान दिसेल. आता हा छोटा तुकडा घेतलेला आहे मी, त्याचा पण एक आपण हँगर करण्यासाठी एक तयार करणार आहे, पट्टी तयार करणार आहे एक. हे बघा, असे आपण एक हे नाडा तयार केलेला आहे आणि याला जिथे चैन आपण खोललेली आहे तिथे लॉक करून द्यायचं मधात मेन चैनला. हे बघा, आणि जास्तीचा भाग मी कापून टाकलेला आहे आणि आपल्याला तिन्ही साईडने व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा, तिन्ही साईडने मी शिलाई मारत आहे आणि पुन्हा डबल एक शिलाई मारून घ्यायची आणि साईडचा वेस्टेड भाग कापून टाकायचा का. आणि आणखीन एक शिलाई मारून घेते, त्याच्यामुळे छान आपली पर्स मजबूत बनेल. हे बघा, आणि आता याला सरळ करणार आहे. हे बघा, किती सुंदर पाउच आपला तयार झालेला आहे. यामध्ये मोबाईल, मागच्या साईडने चिल्लर पैसे वगैरे आपण ठेवू शकतो आणि मोबाईल हातात नेल्यापेक्षा आपण प-, ह्या पाउचमध्ये पण नेऊ शकतो आणि आपले पैसे पण राहतात. हे बघा, यामध्ये आपले चिल्लर पैसे वगैरे पण आपल्याला ठेवता येते आणि यामध्ये मोबाईल वगैरे पै-, यामध्ये पैसे पण ठेवू शकतो आणि मोबाईल पण ठेवू शकतो मोठ्या खाण्यामध्ये. हे बघा, किती सुंदर पाउच आपला तयार झालेला आहे. आवडल्यास नक्की मला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा पण करा मैत्रिणींनो. आता आणखीन एक तुम्हाला पाउच दाखवते मी. याची लांबी घेतलेली आहे पण नऊ इंच आणि रुंदी आहे आठ इंच. हे पण मी असंच रा-, शॉपिंग बॅग यामध्ये टाकून आडवा उभ्या शिलाई मारून घेतलेले आहे आणि याला पण आपण चेन लावून घेऊ.
याला आपण आपण वरून शिलाई मारून घ्यायची आहे. हे पण एकदम छोटंसं आणि छान पाउच तयार होणार आहे छोटंसं. आणि दुसऱ्या पण भागाला आपण चैन लावून घ्यायची. याला पण मी दोन्ही साईडने लेस लावून घेते. याला वरून शिलाई मारून घेते पहिले आणि याला पण वरून शिलाई वरून सॉरी वरून वरून रेस लावून घेते. हे बघा, लेस लावत आहे मी मग वरून दोन्ही साईडने, त्याच्यामुळे पाउच पण छान दिसेल आणि सुंदर पण दिसेल. हे बघा, दोन्ही साईडने मी लेस लावलेली आहे चेनच्या बाजूबाजूने. हे बघा किती सुंदर दिसत आहे. आणि याला पण आपण आता तिन्ही साईडने शिलाई मारून घेत घेऊया. जसं आपण पहिलं पाउच शिवलं तिन्ही बाजूने शिलाई आहे, तसंच याला पण तिन्ही बाजूने शिलाई मारून घ्यायच्या. हे बघा, तिन्ही बाजूने मी शिलाई मारून घेतलेलं आहे आणि याला पण असंच आपण अँगल ठेवणार आहे, आतमध्ये टाकायचा चेनच्या तिथे. आणि आता आपण याला काय करायचं, एक इंच डब्बा पाडून घ्यायचा आहे साईडने. पहिले साईडचा आपण कापून घेऊया व्यवस्थित. हे बघा, एक इंच इकडून घ्यायचा आणि एक इंच आडवा, एक इंच उभा असा आपण सेम डब्बा पाडून घ्यायचा आणि इकडून पण तसंच सेम एक आपण डब्बा पाडून घेऊया आणि हा आपण कट करणार आहे आता. हे बघा, याला आपण कट केलेला आहे आणि आता आपण हे कोपरे पकडून व्यवस्थित याला हे बघा अशी तिरपी शिलाई मारून घ्यायची दोन्ही साईडने आणि इकडल्या पण साईडने असे कोपरे पकडायचे दोन्ही साईडने आणि शिलाई मारून घ्यायची. हे बघा, आणि आता याला आपण सरळ करून घ्यायचं. हे पण आपल्याला मुलांच्या रंगकांड्या, आपल्या मशीनच्या बॉबिना आणि केच पेन वगैरे राहतात मुलांचे, ते ठेवायला पण खूप कामी येतात. हे मग तुम्हाला ठेवून पण दाखवते. हे बघा किती सुंदर पाउच ते आपलं छोटंसं तयार झालेलं आहे. असे तुम्ही छोटे छोटे पाउच करून विकू पण शकता. लेस नाही लावली तरी चालते, लेस असली तरी तुमच्याकडे खूप छान. हे बघा किती सुंदर आपण पाउच तयार झालेला आहे. यामध्ये आपण आपण लटकवण्यासाठी हँगर पण लावलेला आहे. हे बघा, यामध्ये मी तुम्हाला केच पेन वगैरे ठेवून दाखवते. मुलांचे रंगकांड्या, केच पेन ठेवण्यासाठी पण खूप उपयोगी आहे. मुलं खराब करतात कंपास वगैरे, तर असे पाउच छोटे छोटे शिवून दिले तर ते छान राहते आणि वॉशेबल पण आहे. आणि ही पण पर्स बघा किती सुंदर झालेली आहे. यामध्ये मोबाईल, पैसे वगैरे ठेवण्यासाठी, मागच्या साईडने चिल्लर पैसे वगैरे, पॅन कार्ड, आधार कार्ड ठेवण्यासाठी पण खूप उपयोगी पडते. नक्की शिवून बघा. लहान छोट्या छोट्या तुकड्यापासूनच आपले हे तयार होणार आहे. हे बघा, आपल्याला कुठं पण लटकून ठेवून देता येते. आणि यामध्ये आपण बॉबिन वगैरे पण ठेवू शकतो. हे बघा, मशीनचे बॉबिन, सुयांचे पॉकेट वगैरे व्यवस्थित. हे बघा किती सुंदर पाउच तयार झालेला आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा आणि प्लीज आणि प्लीज प्लीज लाईक करा.